महाशिवरात्रीच्या अनेक गोष्टी सांगितल्या जातात, त्याच्यापैकीच शिव आणि पार्वतीचा जो विवाह झाला तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा असं मानलं जातं. आणि दुसरं म्हणजे ज्या वेळेला समुद्र मंथन झालं, देव आणि राक्षस या सगळ्यांनी मिळून समुद्र मंथन केलं आणि त्या समुद्र मंथनातून सोनं नाणं हिरं हे सगळं बाहेर आलं, पण त्याच्या आधी विष आलं. प्रभू शिवशंकरानं ते विष प्राशन केलं. त्या विषाचं नाव आहे बघा कालकूट. कालकूट नावाचं विष प्राशन केलं आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. त्यामुळे महाशिवरात्र या शिवपुराणामध्ये आज गोष्ट बघा सांगितले ही जी महाशिवरात्र आहे ना, तर त्याची गोष्ट अशी आहे, मोठं घनदाट जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये गुरुध्रुव नावाचा एक शिकारी राहत होता. अहो, शिकाऱ्याचं काम असं होतं, दररोज शिकार करायची, कुठलाही प्राणी गाव, हरण गाव, ससा गाव, असे कित्येक प्राणी तो जंगलामध्ये मारायचा, आपल्या कुटुंबाचा उपद्रव करायचा, चोरी करणं हा त्याचा उद्देश. त्याला महाशिवरात्र सण वगैरे असं काही मानत नव्हता तो, अजिबात मानत नव्हता. आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. बघा, घरातलं सगळं कुटुंब, आई वडील मुलं उपाशी आहेत, त्यांना काही खायला नाही. ती सगळी विनवणी करायला लागली आपल्या मुलाला, तू जा आणि काहीतरी आम्हाला खायला जंगलातून आज शिकार करून घेऊन येच. हे सगळ्यांच्या सांगण्यानुसार तो शिकारी जंगलामध्ये गेला, हातामध्ये धनुष्य घेऊन गेला. दिवसभर तो भटकत होता, परंतु त्या दिवशी त्याला कुठलीही शिकार भेटली नाही. दिवस मावळाचा टाइम झाला. त्याला वाटलं घरी जाऊन मी काय करू, माझी मुलं, माझी बायको, आई वडील सगळे उपाशी, यांच्यासाठी काहीतरी मला घेऊन गेलंच पाहिजे शिकार. आणि त्या आशेन तो बसला. दिवस मावळला. मग त्याने एक निश्चय केला, आज शिकार घेऊन जाणारच. म्हणून तो जंगलामध्ये जो पाणवठा आहे, ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी पशु प्राणी रात्रीचं पाणी प्यायला येतातच, त्या ठिकाणी तो झाडावरती जाऊन लपून बसला, हातामध्ये तीर घेऊन. रात्रीचा वेळ झाली, पहिला प्रहर होता बघा. एक हरिण त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आलं. हरिण पाणी पिण्यासाठी आल्यानंतर त्यानं लगेच म्हणजे बाणाची रस्सी ओढली त्याने त्या हरणाला मारायसाठी. आणि त्याच वेळेस त्याचा हात झाडावरती जे पाणी ठेवलं होतं त्या पाण्याला हात लागला आणि ते पाणी त्या झाडाच्या खाली जे असणारी जी पिंड होती महादेवाची त्या पिंडीवरती पडलं. आणि ज्या झाडावरती बसला होता तो शिकारी, ते झाड होतं बेलाचं, त्यामुळं पाणी आणि बेल वरून महादेवाच्या पिंडीवरती पडलं गेलं आणि तो पहिला प्रहार होता. आणि ज्यावेळेला पानांचा आवाज झाला त्यावेळेला हरणाने वर बघितलं तर शिकारी बसला होता. हरिण ते म्हणते शिकाऱ्याला, तू मला मारू नकोस. पण शिकारी ऐकतोय कुठं? शिकारी म्हणला, मी तुला मारणार आणि ते मांस घेऊन माझ्या कुटुंबाला घरी घेऊन जाणार त्यांच्या पोटासाठी. त्यावेळेला हरण ते विनवणी करायला लागलं शिकाऱ्याला की तू मला मारू नकोस, तू मार मला, परंतु मी घरी जाते. ते हरिण म्हणायला लागलं, आणि मी माझ्या बहिणीकडे माझी पिल्लं ठेवून येते. त्याला दोन पिल्लं होती, ते ठेवून येते आणि मग तू मला मार. पण शिकारी काय म्हणतोय? शिकारी म्हणतोय शिकारी म्हणतो तू नक्की येईल याची काय हमी? त्यावेळेला हरिण बघा ते शपथ घेतोय. हरिण हरिण म्हणतोय, जग हे सत्यावर चाललेलं आहे, लक्षात घे, पृथ्वी सगळी सत्यावरती चाललंय, मी खोटं बोलणार नाही. ब्राह्मणानं जर वेद विकले, दुसऱ्याचे उपकार न मानणारा माणूस, त्याला जे पाप लागतं, ज्यानं दुसऱ्याचा विश्वासघात केलाय त्याला जे पाप लागतं ना नरकात जायला लागतं, ते पाप मला लागेल, मी परत नाही आलो तर. मी नक्की परत येईल, मग तू मला मार. असं म्हणल्यानंतर तो शिकारी म्हणतोय, जा जा ठीक आहे, मी विश्वास ठेवतो तुझ्यावरती. शिकारी वर बसून राहिला. लक्षात घ्या, तो पहिला प्रहर झाला. नंतर ते हरिण निघून आपल्या कळपामध्ये घरी गेलं आणि ही सगळी गोष्ट त्याने सांगितली. आणि त्यावेळेला जी हरणीची बहीण होती दुसरी, ती बहीण म्हणली मी जाते. त्यावेळेला दुसरी हरिण बघा त्याची बहीण ती परत आली. आणि त्यावेळेला शिकाऱ्याला वाटलं आत्ता हे तंदुरुस्त हरिण आलंय, मी त्याला मारणार आणि माझ्या घरच्यांना घेऊन जाणार खाण्यासाठी. आणि त्यावेळेला तो बाण ताणणार रशी बाणाची, त्याच वेळेस त्या त्याचं पाणी ना वरून भांड्यातलं ते पाणी परत पिंडीवर खाली पडलं. बेलाची पानं वरून परत त्या पिंडीवरती खाली पडली. दुसऱ्या प्रहरीला सुद्धा अभिषेक झाला म्हणावा लागेल तो. आणि त्या पानाच्या पडण्यानं आवाजानं हरणाने वर बघितलं तर काय शिकारी बसलाय बाण ताणून जोरात मारण्यासाठी. तो म्हटला मी तुला मारणार आता. त्यावेळेला हरिण म्हणते शिकाऱ्या तू मला मारू नकोस, तू मला मारू नकोस. माझी जी मुलं आहेत, जी दोन पिल्लं आहेत अजून, ती माझ्या स्वामीकडे मी ठेवून येईल आणि नंतर मला तू मार. त्यावेळेला शिकारी म्हणतोय पहिल्या हरणीने सुद्धा मला हेच सांगितलं आणि तू सुद्धा हेच सांगतेस. त्यावेळेला ते दुसरं हरिण म्हणतंय की मी भगवान विष्णूची शपथ घेते, भगवान श्री विष्णू या जगाचे निर्माते आणि पालन पोषण करणारे यांची शपथ घेते की मी नक्की परत येईल, माझ्या स्वामीकडे पिल्लं ठेवील आणि मी नक्की परत येईल. आणि अजून ते शपथ घेते बघा की वैदिक धर्माप्रमाणे ज्यांना लग्न केले आणि जो पुरुष दुसऱ्या स्त्रीबरोबर मिलन करतो त्याला जे पाप मिळतं ते पाप मला लागेल, मी परत नाही आलं तर. जो माता पित्यांचा सांभाळ करत नाही अशा लोकांना जे पाप लागतं ते पाप लागल मला परत नाही आलं तर. आणि जो भगवान विष्णूचा भक्त असून सुद्धा शंकराची निंदा करतो त्याला जे पाप दिलं जातं वर शिक्षा दिली जाते ती शिक्षा मला लागल, परत नाही आले तर. असं म्हटल्यानंतर तो शिकारी म्हणतोय ठीक आहे ठीक आहे तू जा आता, पण परत नक्की ये. असं म्हणून ते हरिण तपामध्ये परत गेलं. बघा तिसरा प्रहर चालू झाला. तिसरा प्रहर चालू झाल्यानंतर ते हरिण ज्या वेळेला घरी पोचलं त्यावेळेला त्यांचा जो स्वामी म्हणजे त्यांचा पती हरण, ते हरण म्हणलं मी जातो आता. हरण बघा परत आले त्या ठिकाणी तिसरं, त्या दोन्हींचा म्हणजे पती जे हरण जे घरी गेलतं त्याचा पती परत माघारी आला. ते हरण आल्यानंतर त्या शिकाराने परत आपला जो बाण आहे त्या बाणाची रश्शी ताणली त्याला मारण्यासाठी. त्यावेळेला तिसरा प्रहर चालू झालता आणि त्यावेळेला त्याचा धक्का त्या पाण्याला लागला. झाडावरून परत पाणी खाली पडलं त्या पिंडीवरती आणि जे झाड बेलाचं होतं त्याची पानं त्या पिंडीवरती पडली. म्हणजे तिसऱ्या प्रहरला सुद्धा परत त्याच्या हातून तो अभिषेक शिवशंभोचा झाला. आणि त्यावेळेला बेलाच्या पानाचा जो आवाज आला त्यानं तो हरिण वरती बघितलं, त्याने शिकारी बघितला आणि त्यावेळेला शिकायला ते हरिण सांगतंय, हे शिकाऱ्या तू मला मारू नकोस. अहो ते हरिण किती सुंदर बोलतंय. ते हरिण म्हणतंय की माझं जे दष्टपुष्ट शरीर आहे त्यानं तुझा आत्मा शांत होईल, तुझ्या घरच्यांचा जो आत्मा आहे पोट भरून शांत होईल, हे माझं भाग्य आहे. परंतु माझी जी पिल्ल आहेत ती माझ्या पत्नीकडे मी देऊ नये. म्हणतात ना मुलांची जर आई असेल त्याचं संगोपन हे नीट होतं. परंतु त्यावेळेला शिकारी म्हणतो तू नक्की येईल याची काय हमी. आणि त्यावेळेला ते शपथ घेतोय. हरण म्हणतोय की माझ्यामध्ये असत्य अजिबात नाही, मी सत्यवादी आहे. ज्या माणसानं शिवरात्री दिवशी भोजन केलंय त्याला जे पाप लागतं ते पाप मला मला लागेल, मी परत नाही आलो तर. ज्या मुखानं जो माणूस जी व्यक्ती प्राणी असो कोणी असो, जो शिवाचं नाव घेत नाही त्याला जे पाप लागतं ते पाप मला लागेल, मी परत नाही आलो तर. अजून ते हरिण म्हणतंय, सामर्थ्य असून जो दुसऱ्याची मदत करत नाही त्याला जे पाप लागतं ना ते पाप मला लागल, मी परत नाही आलो तर. ज्याची वाणी खोटी आहे त्याला पाप लागतं ते पाप मला लागल, मी परत नाही आलो तर. अहो शंकराची पूजा न करता जो भस्म लावतो त्याला जे पाप लागतं ना ते पाप मला लागल, मी परत नाही तकडं आलो तर. असं म्हणून ते हरण परत आपल्या कळपामध्ये निघून गेलं. शिकाराने सोडून दिलं त्या ठिकाणी त्याला, जा तू परत ये म्हणला. आणि ज्या वेळेला ते हरण आपल्या कळपामध्ये जाऊन पोचलं त्यावेळेला त्याची मेहुणी म्हणजे त्याची बायको, त्याची मुलं सगळी म्हणायला लागली त्या हरणाला की स्वामी तुम्ही जाऊ नका, आम्ही जातो, आम्ही गेलो तर तुम्ही त्यांचा मुलांचा सांभाळ करा अशी म्हणायला लागलं. त्यावेळेला हरण काय म्हणते, हरण म्हणते आईच मुलाचा सांभाळ चांगला करते म्हणून मी जातो, ऐका माझं. आणि त्यावेळेला ते हरण निघालं त्या शिकाऱ्याकडं. अहो हरण शिकाऱ्याकडे निघाल्यानंतर ती काय म्हणते आपल्या पतीला, पतीशिवाय जीवन नाही, पती नसल तर स्त्रीला महत्त्व नाही, त्या स्त्रीला महत्त्व, म्हणून तुमच्याशिवाय स्वामी मी जगू शकत नाही असं हरिण म्हणते. असं म्हटल्यानंतर हरण तरीसुद्धा पुढं निघालं. हरण निघाल्यानंतर त्याची मुलं, त्याची बायको म्हणजे हरिण आणि त्याची मेहुणी, हे सगळेजण त्याच्या पाठीमागं आली बघा. सगळे हरणं तिथे येऊन तळ्याशेजारी थांबले. त्यावेळेला चौथा प्रहर होता आणि परत त्या शिकारानं तो बाण ताणला गेला रश्शी आणि त्यावेळेला ते परत त्यातलं पाणी पिंडीवरती पडलं, बेलाची पानं पडली खाली, म्हणजे चौथ्या प्रहरला सुद्धा अभिषेक भगवान शिवशंकराचा झाला. त्यावेळी ती सगळे आल्यानंतर म्हणले आम्हाला मारा तुम्ही. अहो असं म्हणल्यानंतर चारही प्रहर होता, त्या प्रहराची जी पूजा झाली, शिवशंकराचा अभिषेक झाला, त्यानं त्याची बुद्धी चांगली झाली. आणि बुद्धी चांगल्या झाल्यामुळं तो म्हणला मी तुम्हाला मारू शकत नाही, तुम्ही जा सगळी परत माघारी जा. आणि त्यावेळेला सगळी हरणं आनंदाने परत माघारी आपल्या कळपामध्ये गेली. आणि त्यावेळेला जो अभिषेक झाला त्यामुळे भगवान शिवशंभो प्रसन्न झाले त्या शिकाऱ्याला, प्रत्यक्ष दर्शन दिलं शिवशंभोनी त्या शिकाऱ्याला. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. आणि त्यावेळेला भगवान शिवशंकरानं त्या शिकाऱ्याला वरदान दिलं बघा की तुला सुख आणि समृद्धी तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर येईल असं वरदान दिलं. शिवशंकरानं त्याला गुह म्हणून नाव दिलं शिकाऱ्याला. ज्यावेळेला प्रभू रामचंद्र वनवासाला आले त्यावेळेला गुह जे आहे तो शिकारी, त्याच्याबरोबर प्रभू रामचंद्रांनी मैत्री केली म्हणजेच. आणि तो दिवस महाशिवरात्रीचा होता. म्हणून मी सर्व भक्तांना माझी सांगणं आहे की महाशिवरात्रीचा दिवस अजिबात चुकू नका, उपास करा, शिवशंभोचा अभिषेक करा, शिवशंभोचं नामस्मरण करा. ओंकार हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. प्रत्येक मंत्राची सुरुवात ही ओंकारापासून झालेली असते. मनापासून महाशिवरात्र सगळ्यांनी साजरी करा. आपल्या हिंदू धर्मावरती विश्वास ठेवा. जय शिवशंभो, जय हिंद, जय महाराष्ट्र.